आमचं यावर्षी मंडळाचे 43वं वर्ष आहे आणि आम्ही दरवर्षी आम्ही एक पर्यावरणपूरक असा देखावा सादर करतो आणि दरवर्षी आम्हाला पर्यावरण पुरस्कारचं भान ठेवूनच आम्ही देखावा सादर करतो, जेणेकरून पर्यावरणाला कुठला धोका पोचू नये. तर ह्या वर्षी आपण जे आपल्या प्राचीन काळात जे मणी मोती वापरत होते, तर त्या मणी मोतींचा फक्त वापर करत होते आपल्या प्राचीन काळापासून. तर त्यांचा आमच्या एक लक्षात आलं का त्याच्यापासून आपण एक सुरेख असा देखावा निर्माण करू शकतो. मंडळातल्या म्हणजे सभासदांच्या डोक्यात आलं तर ही कल्पना, तर आम्ही ती अंमलात पण आणलेली आहे. त्यासाठी आम्हाला 300 किलो संपूर्ण म्हणजे 6 याच्यामध्ये साईजमध्ये 6 साईजमध्ये आम्हाला आणि 6 कलरमध्ये असे आम्ही ते मणींचा वापर केलेला आहे. तर आम्हाला 300 किलो पूर्ण मणी लागले आणि त्याच्यासाठी पूर्ण जवळजवळ 1,20,000पर्यंत मणी आम्हाला या देखाव्यासाठी लागलेले आहेत.